संवेदना हृदयात उतरून जेव्हा शब्दरूपी उमटतात तेव्हा साहित्य काव्य निर्मिती होते. काव्य साहित्याचा दागिना आहे. काव्यातून मोठ्या छोट्या शब्दात व्यक्त होतो. विचारावर विचार करायला लावणारा कवी असतो. अनुभव अनुभूतीपर्यंत पोहोचते तेव्हा कलाकृती साकारली जाते. जीवनाची वास्तवता अनुभवता आणि कल्पकता आलाप या काव्यसंग्रहात उतरली असल्याचं प्रतिपादन अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे सदस्य राजन लाखे यांनी केलंय. तरुणांसाठी प्रेमकाव्यासह त्यांच्या जीवनाला प्रेरणा आणि स्फूर्ती देणाऱ्या कवितांचा समावेश असलेल्या नगरचे ज्येष्ठ कवी सखाराम गोरे यांच्या आलाप काव्यसंग्रहाचं प्रकाशन नुकतेच पार पडले. या प्रकाशन सोहळ्याप्रसंगी लाखे बोलत होते. नगर कल्याण महामार्गावरील जाधव लॉन येथे ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य खासेराव शितोळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमासाठी डॉक्टर संदीप सांगळे, जयंत येलुलकर, ज्येष्ठ साहित्यिक तथा कवी चंद्रकांत पालवे, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य ज्ञानदेव पांडुळे, प्रकाशक गणेश भगत, ज्येष्ठ समाजसेवक जालिंदर बोरुडे, छायाचित्रकार शेवंतराव गोरे, माजी कला शिक्षक हबीब मन्यार, संतोषकुमार गोरे आदी उपस्थित होते.
आज रोजी माझ्या आलाप या सातव्या काव्यसंग्रहाचं प्रकाशन राजन लाखे सर यांच्या हस्ते आणि प्रतिष्ठित मान्यवरांच्या समक्ष साजरं झालेलं आहे. त्याचप्रमाणे माझी वयाची 75वी पूर्ण होऊन 76व्या पदार्पण केलेलं आहे. तो अमृत महोत्सवाचा कार्यक्रमही सर्वांच्या उपस्थितीने अतिशय आनंदाच्या आणि सुंदर वातावरणामध्ये साजरा झाला. या पुस्तकाला गणराज प्रकाशनने मला सहकार्य केलेले आहे आणि माझे सातही पुस्तके गणराज प्रकाशनच्या प्रकाशन आधिपत्याखाली प्रकाशित झालेले आहे.